मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की रोज सकाळी फक्त दहा मिनिटं stretching केल्याने तुम्हाला किती फायदे होतील? ही छोटीशी सवय तुमच्या पूर्ण दिवसात एक मोठा बदल घडवून आणू शकते. चला मग, न कोणताही टाइमपास करता स्ट्रेचिंगचे सहा जबरदस्त फायद्यांबद्दल जाणूया. तुम्हाला जर माझा कंटेंट इंटरेस्टिंग वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. नंबर एक, इम्प्रूव्ह फ्लेक्सिबिलिटी अँड मोबिलिटी. मित्रांनो, स्ट्रेचिंगमुळे आपल्या शरीराची फ्लेक्सिबिलिटी म्हणजे लवचिकता वाढते आणि स्नायू व सांधे अधिक चांगले हालचाल करू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही दिवसातला जास्त तर वेळ बसून काम करत असाल तर हे तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरेल. दिवसाची सुरुवात स्ट्रेचिंगने केल्याने आपल्या शरीरातील स्टिफनेस कमी होतो आणि शरीर सहजतेने हलते. नंबर दोन, रिड्यूस स्ट्रेस अँड टेन्शन. मित्रांनो, सकाळी केलेली stretching ही फक्त शरीरासाठी नाही तर आपल्या मनासाठी देखील फायदेमंद असते. स्ट्रेचिंगमुळे स्नायूंमधला ताण कमी होतो, ज्यामुळे तुम्ही अधिक शांत आणि रिलॅक्स होऊ शकता. नंबर तीन, इम्प्रूव्ह ब्लड सर्क्युलेशन. मित्रांनो, स्ट्रेचिंगमुळे आपला रक्तप्रवाह सुधारतो आणि आपल्या स्नायूंपर्यंत ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स पोहोचतात. चांगला रक्तप्रवाह म्हणजे तुम्हाला पूर्ण दिवसभर अधिक ऊर्जा मिळते आणि तुम्ही रिफ्रेश म्हणजे ताजेतवाने फील करता. नंबर चार, इम्प्रूव्ह पोस्चर. मित्रांनो, आजकाल लोकांना खराब पोस्चरच्या समस्या होऊ लागतात, कारण आजच्या लाईफस्टाईलच असा आहे की दिवसभर बसून राहिल्याने कमी हालचालीमुळे आपले पोस्चर खराब होते. पण सकाळ सकाळी stretching केल्याने आपला मणका, खांदे आणि मान मजबूत होते आणि तुम्हाला पाठदुखीपासून सुटका मिळते. म्हणजे ओव्हरऑल तुमचा पोस्चर सुधारतो. नंबर पाच, प्रिव्हेंट इंजरीज. मित्रांनो, तुम्ही खूप साऱ्या खेळाडूंना किंवा क्रिकेटर्सला मॅच सुरू व्हायच्या आधी stretching करताना बघितलं असेल, पण ते असं का करतात? तर याचे कारण आहे स्ट्रेचिंगमुळे आपले स्नायू गरम होतात, ज्याने त्यांची लवचिकता वाढते. यामुळे कोणती इंजरी होण्याचे चान्सेस कमी होतात. हे तुमच्या बॉडीसाठी एक इन्शुरन्स सारखं आहे. शेवटचा बेनिफिट हाच आहे की स्ट्रेचिंगमुळे तुम्हाला थोडा वेळ स्वतःसाठी मिळतो, ज्याने तुम्हाला मन शांत ठेवता येते. तुमचा दिवस पॉझिटिव्हिटीने सुरू होतो, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढते आणि प्रोडक्टिव्हिटी बूस्ट होते. रोज फक्त दहा मिनिटं स्ट्रेचिंगमुळे तुम्हाला दिवसभर कसे वाटते आणि तुम्ही कसे काम करता यामध्ये खूप बदल घडवू शकतो. मग उद्यापासून एक साधा stretching रुटीन चालू करा. यूट्यूबवर असे खूप सारे व्हिडिओज आहेत, मी एकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सोडतो. चला मग, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि stretching करा. तुमचं शरीर आणि मन तुम्हाला धन्यवाद देखील म्हणेल.